नमस्कार, बातमी आहे कोळगाव तालुका येवला येथून. कोळगाव येथील ग्रामदैवत कानिफनाथ डोंगरावर असलेल्या मंदिरात घंटा व चांदीच्या वस्तूंची चोरी. येथील मंदिरात असलेला एकवीस किलो वजनाचा पितळी घंटा व भाविकांनी अर्पण केलेल्या चांदीच्या वस्तू अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळेस चोरून नेल्या आहेत. परिसरात चोरट्यांचा सातत्याने हैदोस सुरू असतानाच मंदिरे व देवस्थाने चोरट्यांकडून लक्ष्य होत असल्याने ग्रामस्थांकडून संतप्त भावना व्यक्त होत आहे. चोरट्यांचा त्वरित छडा लावून बंदोबस्त करण्याची मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
कोळगावला आमचं कानिफनाथाचं ग्रामदैवत आहे आणि खूप नवसाला पावतो असं अ, पंचक्रोशीत माहीत असल्यामुळं अनेक भाविक येतात. भाविकांनी श्रद्धेपोटी मोठा देवाला घंटा व्हायला होता. काल आज्ञा चौथीन तो घंटाही नेला आणि बऱ्याच लोकांनी आपल्या आस्थेनं आपुलकीनं देवाला काही चांदीचे स्व अ, घोडे वगैरे वाहिले होते, काही नवसाच्या वस्तू होत्या त्या काचेत ठेवलेल्या होत्या, तरी आज्ञा चोरट्यांनी त्याही गाळ केल्या. आता देवही सुरक्षित नाही आणि आजूबाजूला असणारे शेतकरी बांधव हे सुद्धा भयभीत झाले आणि यापूर्वी सुद्धा इथं अनेक गंभीर स्वरूपाचे दरोडे झाले. त्याच्यामुळं आता शासनाने लक्ष ठेवलं पाहिजे.